मित्रांनो, चला तर आज आपण M P S C आयोगाचं तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे शुद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आजच्या शुद्धीपत्रकाचा विषय आहे सहाय्यक वन सांख्यिकी गट ब महसूल वन विभाग जाहिरात क्रमांक एकशे वीस दोन हजार तेवीस संदर्भातलं M P S C आयोगाचं हे शुद्धीपत्रक आहे. तर वन विभागातील सहाय्यक वन सांख्यिकी गट ब संवर्गासाठी पदभरती करण्याकरता दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. दरम्यानच्या काळात महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग अधिनियम दोन हजार चोवीस जो आहे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसनुसार जे आहे तर त्या विद्यार्थ्यांना अर्ज करायचे आहे तर ओ बी सी किंवा ई एस सी बी सीमधनं गेलेले आहे तर त्यांच्यासाठी ही जाहिरात जी आहे तर ती पुन्हा खोलण्यात आलेली आहे आणि अर्ज करण्यासाठी जी आहे तर ती दे मुदत देण्यात आलेली आहे. तर एकूण पदं जे आहेत ती देण्यात आले आहेत. सामाजिक समांतर आरक्षण हे त्या पदांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता असो, याच्यासाठी लागणारी वयोमर्यादा असो, याच्यासाठी अर्ज कोण करू शकतो त्याचे डिटेल याच्यामध्ये चार आणि पाच नंबरचा जो पॉईंट आहे त्यामध्ये देण्यात आलेला आहे, ते तुम्ही व्यवस्थित डिटेलमध्ये वाचा. आणि चार, पाच आणि सहा हा जो पॉईंट आहे ते तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. अर्ज करण्यासाठीची जी आहे ऑफिशियल लिंक जी आहे तर ती उपलब्ध झालेली आहे. ई डब्ल्यू एस जे आहे तर त्याच्यामधनं अर्ज केला असेल तर तुम्ही एस सी बी सी किंवा ओ बी सीमधनं अर्ज करू शकता. चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला अर्ज करण्याची मुदत जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. सहाय्यक वन सांख्यिकी गट ब जाहिरात क्रमांक एकशे वीस दोन हजार तेवीस जे आहे तर त्याची संदर्भातली ही जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर त्याचाच आजचा हा व्हिडिओ होता. तर इच्छुक उमेदवारांनी इथे नक्की अर्ज करा. माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ पाहण्यासाठी, अभ्यासक्रमाचे व्हिडिओ आणि निकालाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.